बघा दवाखान्यात सलाईन लावली आहे. सुखासुखी घरी होतो कसं तरी, तर लावून घेतली सलाईन एक, तिथं दोन सलाईन लावले. ते सांगितले डॉक्टरांनी दरवाजा अजिबात उघडा ठेवू नका, पॅक दरवाजा आहे बघा आतमध्ये आम्ही, कारण थंड वाजून येऊन म्हणून सांगितलंय, दुखणं वाढलंय म्हणून सांगितलंय. आता त्यांच्या हातातच आहे, त्यांनी ते हातानं केले आणि केलंय. येताना ताई पण विचारत होत्या काय झालंय भाऊजींना, तशी काय गरज असली तर ह्यांना पाठवती, ते दोघांसनी जाऊ दे तो राहू दे म्हणत होत्या. मी म्हणलं ताईला पण अशक्तपणा आलाय. त्यांचं कसं आहे माहीत आहे का, आजी गेल्यामुळं त्यांची आजी आणि मावशी ही दोन्ही नाती होती, ती गेल्यामुळं त्यांना पण असं एवढं त्यांनी ना डोक्यात घेतलं या, त्यामुळं एक फूल कसं असं मुर काय होतं व सुकतं, तशी त्यांची अवस्था झाली आहे. त्यांना पण मी म्हणलं तुम्ही पण दवाखान्यात या म्हणलं, घरचं काय आवरत होत्या, परसनी डबं ते केलं, काय थोडं राहिलेलं काय तर करत होत्या. मी तर काय केलं नाही, मी ह्यांच्या नादातच होती, त्यांच्याकडं मी गेली पण होती सकाळी दवाखान्यात ह्यांना घेऊन येताना. काय मला रस्त्यात म्हणजे तिथं गाठ पडल्यावर मला म्हणत होत्या काय झालं या, विचारलं. मी पण सांगितलंय त्यांना तुम्ही पण आमच्या पाठोपाठ लगेच मागं या म्हणलं, सलाईन ती लावा म्हणलं तुम्हाला. त्यांना तर अक्षरशः बघूसुद्धा वाटेना, एवढं त्यांची पण प्रकृती बिघडली आहे ना, विचार करते त्यावर लय डोक्यात घेते ते, त्यामुळं तसं होतं या. तरी मी सांगितलं होतं सारखं रडत जाऊ नका, सतत चांगलं नसतं हो रडलेलं, ती घराला चांगलं नसतं. एकतर आम्ही परडी घेऊन आलेलो, नवरत्नाचं नऊ दिवस चांगलं, त्यात त्यांना ती दुःख झालं या, मान्य आहे मला, दुःख कुणाला होत नाही. आज त्यांच्या वेळ आली त्यामुळं त्यांना तसं वाटतं या. त्यांच्या काय आणि माझं काय एकसारखंच आहे, पण वाईट वाटतं व. हे का मनुष्य जीवन आहे म्हणल्यावर जावं लागतं, ती ती डोक्यात घेणं बरं आहे का. त्यामुळं दुर्लक्ष करा म्हणलं, होता होईल तेवढं विसरी पाडा. ही जन्म आहे म्हणल्यावर जन्म मृत्यू राहणारच, ही दिवस जातच राहणार. आता ह्यांचंच बघा कसलं चांगलं होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं, काहीच नव्हतं बघा ना, अचानक असं झालं या संध्याकाळी. आता काय नाही बरं वाटेल म्हणून सांगितलं या, काय गोळ्यांचं जे कवर होते होईल म्हणून सांगितलंय, काय गोळ्या लिहून दिले ते, ती एवढं चिठ्ठी लिहून दिली या, गोळ्यांचं घे सांगितले ते, काय पाय आणले ते, जे पित्ताचं इंजेक्शन ते सोडाय सांगितलं या. थंड वाजून येईल म्हणून तर सांगितलंयच, कारण ताप आहे अंगात, सलाईन लावाय नकोच म्हणत होतं. ह्यांनी म्हणलं मला कसलंच काय सुचना नाही म्हणल्यावर मग एक गोळी दिली, ताप कमी केला, अंगात आहे थोडा ताप म्हणून खिडक्या दरवाजा लावाय सांगितले आता. सगळं खोकला पण आहे त्यात, सगळं चालून आल्याने झालं या.
होय होय.
हा.
आता थोडं तरी बरं वाटत असेल. सलाईन चालली, एक सलाईन संपत आली आहे, म्हणजे संपली आहे, एक दुसरी लावली, अशा दोन दिलेल्या आहे.
संपलं. हम्म.
आता बरं वाटतंय थोडं तरी उगं नॉर्मल.
थोडा आहे जरा.
तरी येताना पण म्हणजे टप्प घेतच असं थांबत थांबत आली आहे. एकदम नको वाटायला लागलं त्यांना पण, थांबून आलोय बघा येताना पण.
तिथं बसलं पाहिजे.
तरी म्हणत होत्या ताई दोघं जातेली तो राहू दे, पण मी काय म्हणलं आपलं बघून पण चालत नाही, सगळ्याचा विचार करावा लागतो या. ताईला पण बरं वाटत नाही म्हणलं, मी पण म्हणलं त्यांना पण तीच सांगितलं, त्यांना पण असं अंगात ताकद नसल्याने झालं या, अशा वाकून ती चालते, आधीच मणक्यात त्रास आहे त्यांना, नको वाटतं मग कुठंतरी त्यांना पण बघितलं पाहिजे या. पहिलं असं दिवस होतं कोण आजारी आहे कोण काय करतंय काय सुद्धा नव्हतं बघा. आता कुठं तर चांगलं व्हायला लागले, त्या त्या पण विचारते त्या, मला पण वाईट वाटलं ताईला तसं वाटतंय म्हणल्यावर या म्हणले मागणं काय करते त्या काय नाही काय माहीत, तरी सांगितलं या या म्हणून. तरी म्हणले त्या टाईम आता सगळं जाग्यावरच आहे, त्यांच्यावर पण सगळ्या जबाबदाऱ्या, पोरं शाळेत गेली, घरचं काम पण आहे, सगळंच बघावं लागतंय. त्यामुळं होता होईल तेवढा येतीच म्हणले त्या, मग काय करते त्या काय माहीत. आता डॉक्टरने काय सांगितलंय का जेवणाचं काय? पित्ता त्रास आहे म्हणल्यावर काय हळदीचं ती देऊन चालत नाही, तुरीची डाळ खाऊन खायची नाही, पण हलकं ती काय असं खावं म्हणलं का, कारण चेक करायला आता ती तपासायचं आहे गो त्यांना जी तपासायला आतमध्ये जाते ती त्या मला काय मी काय गेली नाही, कारण पोरगी माझ्यासोबत होती न ती ह्यांनी गेलं आणि स्वतःच चेक करून ती आली. आता काय म्हणले डॉक्टर?
काय नाही होतंय म्हणलं तर कवर एवढं.
कवर होतंय म्हणते आता, पण काय नेमकं काय त्रास सांगितला तुम्ही काय?
हम्म. काय पोटात दुखतंय, उलट्या झाल्या, जुलाब चालू आहे ते, सर्दी आहे बरं.
काय म्हणजे त्यांनी असं काय सांगितलं का हवामानाचं बिघडले किंवा काय असं?
नाही, तसं काय बोललं नाही तसं.
तसं काय बोललं नाही तर मग मला तर कुठं तरी राहून माझ्या मनाची शंका आहे बघा, मला तर वाटतंय ती तसं झाल्यामुळं म्हणजे त्यांनी ज्या चुका केल्या त्या त्यामुळं ह्यांना झाले असं मला वाटतंय. त्यांनी आता किती सहमत आहे तर त्याच्याशी मला तर काय माहीत नाही बघा, पण त्यांनी करायला नाही पाहिजे होते त्या गोष्टी, ती त्यांनी केले ते. डॉक्टरनी सुद्धा काय सुद्धा कारण सांगितलं नाही बघा. आजारी पडले तर त्याच्यावर ट्रीटमेंट, आता आजारी पडण्यामागं अचानक प आजारी पडले तर ह्याच्या मागं मग कारण त्यांनी म्हणायला पाहिजे होतं हवामानात काय तर बदल झाला आहे किंवा बिघडले काय तर, म्हणजे वातावरणच असं काय तर खराब आहे त्यामुळे तुम्हाला तसं झाले, असं पण काय नाही. दोन दिवस कालच्यापासून पाऊस पण आला नाही, असं पण नाही की पावसामुळं थंडी ताप आलाय त्यामुळं तरी, असं पण काय नाही. अचानक झाले बघा हे सगळं.
होतंय म्हणले कवर ह्याच्यातच समाधान मागा मानायचं. होय व.
हा.
आता तुम्ही रागराग करू नका, एक बोलते.
हा.
जाताना आपण अंबाबाईच्या देवळातनं दर्शन घेऊन जायचं सगळं गावातले.
बरं बरं.
पुरीला पण पायावर घातला नाही. जाऊया ना?
जाऊया.
जाऊया म्हणते. आता बरं झालं तेवढं तर ऐकलं. जाऊन देवाचं दर्शन ते घेऊन. ह्यानी काय नाही पण माझ्यानं होतं तेवढं मी करते. काय चुकी माफी असेल मी मागते. दर्शन घ्यायला ह्यानी पण आलतं, मी पण आलते, पण ह्या बारक्या पिल्याला आणलं नव्हतं. ताय मी आणि भाऊजीच आलेलो. ह्या पिल्याची पण लई इच्छा होती. मला म्हणत होती, मम्मी मला नेलं नाही तू, तू मला सोडून गेली. मग तिला घेऊन जातो बघा जाताना. येते ना बाबा देवाला, देव बाप्पाला पाया पडायला इथं आपल्या देवापाशी, इथं आपल्या गावात.
कुठल्या? होय.
होय म्हणते, जाऊया मग जाताना जाऊन.
जाताना गावात हाय.
तेवढंच काय तर मनातली शंका निघून जाईल, बरं पण वाटेल. मनात मनात कुठला रोष पण राहायचा नाही, वाईट पण वाटायचं नाही. सगळं होतं होईल तेवढं करायचं, दोन्हीकडनं प्रयत्न चालू ठेवायचं. काय असेल ती झाल्या त्या चुका म्हणल्या आपल्याला काय सुधारायच्या हातात माणसाच्याच असतं. आपणच करायचं आहे ना आपणच ही करायचं आहे म्हणल्यावर आणि सुधारावायचे त्या अशातला प्रकार झाला. तर झालं एवढी सलाईन संपली की घरी जायचं. काय घरी पण ह्यो हाय असं ठेवून आली आहे, जाग्यावर आहे सगळं, शेळ्या ती जाग्यावर आहे त्या सगळं सगळं. एक माणूस आजारी आहे तर सगळं जाग्यावर आहे, त्यांच्यामुळं आम्हाला पण काय करता येत नाही. काळजी वाटते व एकट्याला पण येऊ दे वाटेना, कुठं थांबलं काय झालं. एक असाच प्रसंग घडला होता. आम्ही पण एकदा दवाखान्यात गेलतो, एक पेशंट असं होतं, घरचं सोबत कोण नव्हतं आणि एकटं चालतं. ह्यांच्या शर्टाला धरून अक्षरशः त्यांना फिट आलती. जेव्हा ह्यांचा सहारा घ्यायला गेलतं त्यावेळेस ह्यांच्या खिशातला मोबाईल पडला होता आणि ह्यांनीसुद्धा असं गडबडल्यावानी झालतं. म्हणून मला वाटतं की पेशंट संग एकतरी आपलं स्वतःचं माणूस असावं, जेणेकरून आपल्याला काळजी करता येते काय होतंय काय नाही. नंतर येऊन काय उपयोग नाही. ते त्या पेशंटला पण परत नंतर माणसं आल्यावर सगळी म्हणायला लागली सोबत तुम्ही ये पाहिजे होतं. अशा काय घटना असते त्या संगत पाहिजे, सोबतीला ये पाहिजे, म्हणून ह्यांच्याबरोबर मी आले बघा. तर हे आमचं अंबाबाईचं देवळ आहे बघा. हे कुलूप लावलंय त्यामुळं आतनं काय दर्शन घेता येणार नाही, बाहेरनं ताय पाय पड.